नमस्कार मित्रांनो, सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वांना माझा राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, सलाम अलैकुम, त्याचबरोबर वडक्कम, त्याचबरोबर सर्वांना जय श्रीकृष्णा, जय भीम. ठीक आहे, तर बघा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांना जय शिवराय. माझं नाव भारत सेना. मित्रांनो, मी या ठिकाणी सरकारी योजना आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगण्याचं काम या ठिकाणी करत असतो. ठीक आहे, गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना सांगण्याचं काम या ठिकाणी करत असतो. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सरकारी योजना आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम याबद्दल माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, कारण मला सबस्क्राईब केल्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजनांबद्दल माहिती सांगणार आहे. ठीक आहे, म्हणजे गव्हर्नमेंट योजना आणि सरकारी स्कीमसाठी मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजना ही हुकणार नाही. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी PM किसान योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाला 6,000 भेटत असतात आणि 3 टप्प्यात भेटत असतात, 2+2+2 असे 6,000 भेटत असतात. आणि सेम टू सेम अशाच आणखी 2 योजना आहेत, परंतु ते अशा कोणत्या योजना ते तुम्हाला मी सांगणारच आहे, परंतु त्या योजना फक्त माझ्या ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे त्यांनाच माहीत आहे. तर तुमची पण इच्छा असेल की तुम्हाला पण ते अशा सेम टू सेम 2 योजना माहीत झाल्या पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला 4,000 आणखी एक्स्ट्रा मिळतील महिन्याला. तर मला सबस्क्राईब करा, कारण ही ताकद आहे फक्त भारत सेनाची ताकद आहे, याच्यामुळे लोकांना योजना माहिती पडत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे. का केलेलं आहे? कारण अशाच प्रकारच्या दर्जेदार आणि क्वालिटीच्या ज्या योजना असतात, हे योजना सांगणारा फक्त एकच जण आहे, तेच नाव आहे भारत सेना. कारण मी शेतकऱ्याचा मित्र आहे, मी शेतकऱ्याचा भाऊ आहे. मी एका दिवशी 6-6 व्हिडिओ बनवून टाकतो. काऊन टाकतो? कारण शेतकऱ्यांना माहीत झालं पाहिजे. तर बघा, सबस्क्राईब जर केलं असेल तर लाईक पण करून टाका एक तुमच्या भावाला. मी या ठिकाणी भारत सेना तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी एक सुंदर गाणं सादरीकरण करणार आहे आणि त्या गाण्याचे बोल आपल्या भारतासंदर्भात आहे आणि शेवटून सांगणार आहे ते बोल. ठीक आहे, परंतु ते गाणं आपल्या भारत देशाच्या संदर्भात आहे एवढं सांगतो. ठीक आहे, परंतु त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. ज्याने ज्याने पूर्ण व्हिडिओ बघितला बस त्यांच्यासाठी ते सुंदर गाणं म्हणून दाखवणार आहे मी. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी सर्वप्रथम सर्वांना लाईक करून टाका. तर बघा, PM किसानचा 18वा हप्ता मिळवण्यासाठी ही 2 कामे तुम्हाला करावी लागतील. तर हे बघा, 2 कामे हे आहे की पहिलं काम म्हणजे फॉर्म भरावा लागेल. ज्यांनी फॉर्मच नाही भरला त्यांना पैसे नाही भेटतील, फॉर्म भरा. आणि दुसरं महत्त्वाचं काम असं आहे की जर अजून पण तुम्हाला पैसे आले नसतील PM किसानचे, तर ते 2 योजना पण सांगणार आहेत मी. हे बघा, अशा 3 योजना आहेत. पहिली योजना म्हणजे PM किसान तुम्हाला माहिती आहे. दुसरी योजना म्हणजे सेम टू सेम राज्य सरकारनं पण अशीच केंद्र सरकारप्रमाणे नमो शेतकरी योजना काढलेली आहे. ही राज्याची आहे नमो शेतकरी, त्याच्यानंतर पण 6,000 भेटतात. आणि एक प्रधानमंत्री मानधन योजना आहे, त्याच्यानंतर पण पैसे भेटतात.
आणि वयोश्री योजना आहे, त्याच्यावर म्हाताऱ्यांना सुद्धा पैसे भेटतात. अशी अनेक योजना आहे मित्रांनो. तर ह्या फक्त तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स राहा, मला सबस्क्राईब करा आणि ते घंटी ऑन करून टाका, सगळ्या योजना तुमच्या पायापर्यंत येऊन थांबून जातील. ठीक आहे, एकच काम करा, फक्त सबस्क्राईब करून ठेवा, बाकी टेन्शन घेऊ नका, योजना ॲटोमॅटिक आल्या समजा तुमच्याजवळ मोबाईलमध्ये. ठीक आहे, तर बघा, पहिलं काम म्हणजे फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, जेणेकरून योजना तुमच्या लागू होईल. आणि दुसरी गोष्ट, काही नवीन बदल होत राहतात सरकारच्या जे तंत्रज्ञानामध्ये, कम्प्युटरमध्ये, योजनांमध्ये. जसं की आधार कार्ड तुम्हाला अपडेट करायचा एक नवीन नियम आहे, आधार कार्ड अपडेट करा मित्रांनो, किंवा त्याशिवाय मग अडचणी येतात, पैसे येत नाही. आणखी नवीन नियम आला, तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करा. आता ते कसं करा, मार्केटमध्ये सध्या एवढी लुटमार सुरू आहे, मार्केटमध्ये लोकं लुटत आहेत. मला तर कधी कधी असं वाटते लोकच लोकांचे दुश्मन झाले की काय बा, लोकच लोकांचे पाय ओढत आहे, लोकच लोकांना निरा लुटमार सुरू आहे, निरा लुटमार. मार्केटमध्ये हजार हजार रुपये घेतात फक्त पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करायचे. ठीक आहे, अरे माझं म्हणणं आहे की एवढं कशाला घ्यायचं आहे, त्याला 100-200 घेतले तर मग ठीक आहे, पण हजार हजार रुपये गलत आहे. परंतु ठीक आहे, असं त्यांची परिस्थिती पण त्यांनाच माहीत असेल, परंतु हे जास्त घेतात असं करायला नाही पाहिजे, एवढं लुटमार नाही पाहिजे, असं ठीक आहे. तर बघा, या ठिकाणी आधार कार्डला लिंक करायचा बँकेला मित्रांनो. जोपर्यंत तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक होत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यात या ठिकाणी PM किसानचे पैसे येणार नाहीत. ठीक आहे, तर आधार कार्ड लिंक करा. आता लिंक कसं करावं, बँकेत जाऊन त्याला सांगा अधिकाऱ्याला, त्यांना ऐकलं नाही तर त्याची कंप्लेंट मॅनेजरवर करा, म्हणा की हा आम्ही नाही याला 4-5 वेळा सांगला ऐकून नाही राहिला, त्याच्यावर करा. आणि बँकेत जायचं जर समजा कंटाळा असेल तर घरी बसल्या बसल्या तुम्ही बँकेच्या कस्टमर केअरवर फोन करून त्यांना बोलू शकता. त्यांच्यासोबत तुमच्यासोबत 2-3 मॅडम बोलतील, लेडीज मॅडमशी तुम्ही बोलून घरच्या घरी बसल्या बसल्या त्या लेडीज मॅडमशी बोलून त्या ठिकाणी तुमच्या बँकेच्या अकाउंट संदर्भात बोलू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो मी काय म्हणतो आहे, तर बघा, आणखी एक नमो शेतकरी योजना आहे, सेम टू सेम अशीच आहे, तिचा पण फॉर्म भरला असेल तर भरून टाका, तिच्यावर पैसे भेटत राहतात असे. ठीक आहे, आणि हे फक्त सबस्क्राईब मला माझ्या सबस्क्रायबरलाच माहीत आहे, नवीन लोकांना माहिती नाही. तुम्ही पण नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला योजना माहीत होत राहतील. आणखी एक योजना आहे नमो शेतकरी मानधन योजना. त्या मानधन योजनेअंतर्गत तुम्हाला आणखी पैसे भेटतात. मला तर कधी कधी प्रश्न पडतो मित्रांनो, प्रश्न म्हणजे ते जे सत्य आहे ते सत्य आहे. कॉलेजच्या मुलांना या ठिकाणी 6,000 रुपये, 6-7 हजार रुपये मिळत राहतात, 12,000 महिन्याला मिळत राहतात. कारण असे बरेचसे मुलं आहे की त्यांच्या नावावर शेती आहे, परंतु ते कॉलेजला जातात, बाहेर हिंडतात, ते शेतीत कोणीच जात नाही, परंतु त्यांना महिन्याला पैसे भेटत राहतात. आता हे समाजात घडणाऱ्या गोष्टी आहेत. हे खरं तर असं वैयक्तिक बोलणं चूक, कोणाचं वैयक्तिक बोलायला पाहिजे नाही, परंतु ज्या गोष्टी खऱ्या असतात ते तोंडावर येऊनच जातात.
तर असो, तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही नमो शेतकरी महासन्मान योजनेचा फॉर्म भरा, त्याचबरोबर मानधन योजनेचा सुद्धा फॉर्म भरा. ठीक आहे. आणखी एक तीर्थदर्शन योजना होती, त्या अंतर्गत म्हाताऱ्या लोकांना मोफत तीर्थदर्शन करून आणणार आहे. ठीक आहे, ते पण तुम्ही इथं फॉर्म भरून टाका. आणि ही जी योजना आहे 18वा हप्ता पीक विम्यासाठी 2 कामे करा, हे 2 कामेबद्दल डिटेल माहिती तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचायला मिळेल. ठीक आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, ते गाणं या ठिकाणी मी गीत सादरीकरण करणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला माहिती कळाली नसेल, कळाली असेल की प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करा, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, ते दाबलं की तुम्हाला सर्व माहिती वाचता येईल. ठीक आहे. तर चला मित्रांनो, या ठिकाणी गीत सादरीकरण करणार आहे. गीताचे बोल आहे, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. ठीक है.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा और पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
मित्रांनो, अशा प्रकारे मी या ठिकाणी गीताचे सादरीकरण केलेले आहे. चला मित्रो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन स्कीमसह एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. डिस्क्रिप्शन बॉक्स इकडे बघून घेता.